महायुती सरकारचा दुसरा कार्यकाळ सुरू झाल्यापासून कोणत्या ना कोणत्या मंत्र्यांची कारनामे बाहेर येतात. कालच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानसभेमधला ऑनलाईन पत्ते खेळतानाचा व्हिडिओ आपल्या समाज माध्यमांवर पोस्ट करत नवा मुद्दा उपस्थित केलाय. काल त्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महायुती सरकारमधल्या अशा वादग्रस्त चार नेत्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करणार आहेत असं राऊत म्हणाले. आता जर राऊतांचा दावा खरा असेल तर महायुती सरकारमधले हे चार मंत्री कोणते असतील, कोणत्या कारणामुळे त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळू शकतो, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या दाव्यामध्ये जर सत्य असेल तर अमित शहा मंत्रिमंडळातून सर्वात अगोदर ज्यांची हकालपट्टी करतील त्यामध्ये नाव येतं संजय शिरसाट यांचं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करून चाळीस आमदारांना घेऊन पक्ष फोडला होता. त्यावेळी त्यांच्यासोबत जाणाऱ्या नेत्यांमध्ये आघाडीचे नाव हे छत्रपती संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांचं होतं. शिंदे सरकारच्या काळामध्ये शिरसाट यांना मंत्रिपद भेटणार अशी एक शक्यता होती, पण शेवटपर्यंत मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागली नाही. त्यानंतर महायुती सरकारच्या टू पॉईंट झिरो मध्ये एकनाथ शिंदे यांनी त्यांना मंत्रिपदाची संधी दिली आणि सामाजिक न्याय खातं त्यांच्याकडे आलं. पण मंत्रिपद भेटल्यापासूनच शिरसाट हे वादात सापडलेत. सुरुवातीला त्यांनी निधी वाटपावरून अजित पवारांना शिंगावर घेतलं, तर नंतरच्या काळात त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन ठिकाणी भूखंड घोटाळ्याचे आरोप लागले. शिवाय शहरातील पंचतारांकित हॉटेल खरेदी लिलाव प्रकरणी सुद्धा मंत्रिपदाचा गैरफायदा घेतल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. सध्या या प्रकरणावर एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. तसंच त्यांचा एक तथाकथित व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा त्यांच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अमित शहा त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करू शकताय. तर दुसऱ्या क्रमांकावर नाव लागतं ते म्हणजे माणिकराव कोकाटे यांचं. छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करून अजित पवारांनी त्यांच्याच जिल्ह्यातल्या माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदाची संधी दिली. अजितदादांनी त्यांना कृषी मंत्रिपदासारखं महत्वाचं खातं दिलं. सुरुवातीपासूनच माणिकराव कोकाटे यांनी अजब विधान करून आपल्यावर वाद ओढावून घेतला. मधल्या काळात नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी शेतकरी हे पीक विम्याच्या पैशातून लग्न करत फिरतात असं वादग्रस्त विधान केलं होतं. तर त्यानंतर कृषी खातं हे ओसाडगावच्या पाटीलकीसारखं आहे असं ते म्हटले होते. वर्तमानात पाहिलं तर विधिमंडळात माणिकराव कोकाटे यांचा पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यावरून विरोधक सध्या आक्रमक झालेत. शेतकरी हा निवडणुकीला एक महत्वाचा मुद्दा असताना त्या खात्यावर मंत्र्याचं असं वारंवार वादग्रस्त विधान करणे आणि वादग्रस्त वागणे हे महायुतीला परवडणारं नाहीये. त्यामुळे अमित शहांकडून माणिकराव कोकाटे यांची हकालपट्टी होऊ शकते.
तिसरा क्रमांक हा नितेश राणे यांचा लागतो. भाजपमध्ये आल्यापासून नितेश राणे यांनी परखड हिंदुत्ववादी भूमिका घेतली आहे. ते वारंवार एक विशिष्ट धर्माबद्दल वादग्रस्त विधान करत असतात. शिवाय पोलिसांनाही दम देण्याचे त्यांचे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय असं म्हणत त्यांनी एक प्रकारे आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं समर्थन आहे असं भासवण्याचा प्रयत्न केलाय आणि गृह खातं हे देवेंद्र फडणवीसांकडेच असल्यामुळे हा त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित करणारा मुद्दा ठरतोय. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजपला फटका बसू नये यासाठी अमित शहांकडून नितेश राणे यांना सुद्धा मंत्रिमंडळातून काढण्यात येऊ शकतंय. चौथा क्रमांक या ठिकाणी योगेश कदम यांचा लागू शकतोय. ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी आरोप केला आहे की मुंबईच्या कांदिवलीमध्ये सावली डान्स बार असून अठरा जुलै रोजी त्या डान्स बारवर छापा टाकण्यात आला होता, ज्यामध्ये पोलिसांनी बावीस बारबाला, बावीस ग्राहक आणि चार कर्मचाऱ्यांना अटक केली आहे. अनिल परब यांनी आरोप लावले आहेत की या सावली डान्स बारचं लायसन्स हे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आई ज्योती रामदास कदम यांच्या नावावर आहे. परब म्हणाले की गृहराज्यमंत्र्यांच्या घरातीलच व्यक्ती असा व्यवसाय चालवत असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला हवा. या आरोपांमुळे कुठेतरी योगेश कदम यांची प्रतिमा मलिन झाली आहे. शिवाय स्वारगेट बलात्कार प्रकरणी सुद्धा त्यांनी अजब विधान करून वाद ओढावून घेतला होता. त्यामुळे योगेश कदम यांना सुद्धा अमित शहा हे मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण हा तर फक्त एक अंदाज आहे, यात सत्यता किती हे तर वेळ आल्यावरच कळेल. पण तोपर्यंत तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.